तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. सोयाबीन हमीभाव केंद्रांकडे शेतकऱ्यांची पाठ, राज्यात खरेदी केवळ 10%, नोंदणीसाठी आता 31 डिसेंबर पर्यंतची मुदतवाढ. राज्यातील 60,000 एकर द्राक्ष बागांवर कुऱ्हाड, उत्पादन खर्च चौपट, दरात घसरण, शेतकरी कर्जाच्या विळख्यात, राज्य शासनाकडून केंद्राकडे पाठपुरवठा गरजेचा. लाल मिरची होणार तिखट, यंदा मिरचीच्या क्षेत्रात 50% घट, मिरचीचे भावही वाढण्याची शक्यता, सुक्या मिरचीचा भाव 6,000 ते 11,000 पर्यंत. शेतकऱ्यांची कर्जमुक्ती कधी, महायुतीने केला होता दावा, विजय वडेट्टीवारांचा सरकारवर निशाणा. राज्यातील आदिवासी क्षेत्रातील 500 ग्रामपंचायतीचा पेसा क्षेत्राची पुनर्रचना, यामध्ये 500 ग्रामपंचायतीचा नव्याने समावेश असणार. ऊस बिलातून पाणीपट्टी वसुली व मीटर सक्तीला विरोध, उपसा सिंचन संस्था शेतकरी आंदोलन करणार. लाल कांदा दरात 1,500 घसरण, उत्पादक शेतकरी चिंतेत, आवक वाढल्याचा परिणाम, निर्यात खुली करण्याची मागणी. बाह्य यंत्रणेकडून राबवणार किसान सन्मान योजना, मनुष्यबळाअभावी शासनाने जाहीर केला निर्णय, रिक्त पदांमुळे निर्णय घेतला. चारा टंचाईने दूध उत्पादक मेटाकुटीस, चारा व पाणी टंचाईबरोबरच सुविधांची वानवा, पशुखाद्याचे वाढते दर डोकेदुखी. महायुतीने कर्जमाफीचे आश्वासन पाळावे, माजी आमदार राजू तिवांडे यांची माहिती, नागपूर हिवाळी अधिवेशनात घोषणा करण्याची मागणी. लासलगाव येथून प्रथमच मक्याची निर्यात, 42 बॉक्समधून 2600 टन जम्मू काश्मीरसाठी रेल्वेने रवाना करण्यात आला. अपात्रतेच्या कोणत्याही नवीन अटी व शर्ती नाहीत, अपात्रतेची छाननी नाही. जळगाव जिल्ह्यात आहेत 10 लाख महिला लाभार्थी. केळी निर्यातीत चिलिंगचा अडथळा, CMV व करपानंतर आता उत्पादकांना चिलिंग इंजुरीची समस्या. PM आवासच्या बोगसगिरीवर आता वॉच, बोगस लाभार्थ्यांना दंड, कारावासाच्या शिक्षेची धास्ती, केंद्र सरकार अलर्ट मोडवर, लाभार्थ्यांना भीती. आले दरात घसरण, शेतकरी धास्तावला, कडेगाव तालुक्यातील चित्र, खर्चही निघेना. आळेफाटा उपबाजारात खरीप कांद्याची उच्चांकी आवक, भावात घसरण, 10 किलोला 475 रुपये दर. अतिवृष्टीच्या अनुदानापोटी बीड जिल्ह्यात 543 कोटींचा निधी मंजूर, 6,15,000 शेतकऱ्यांना लाभ मिळणार. पैठण तालुक्यात कापूस खरेदीत मापात पाप, सोलापूर येथील घटना, शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या व्यापाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल. सहकार महर्षी सहकारी साखर कारखान्याकडून 2900 रुपये ऊस दर व अनुदान जाहीर, पहिला हप्ता 2600 रुपये देणार. आधी कांदा आता फळबागांचा बोगस विमा, फळबागा नसताना तसेच लागवडीपेक्षा अधिक क्षेत्राचा अहिल्यानगर जिल्ह्यात 2055 ठिकाणी उतरवला विमा.
नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीत कांदा लिलाव सुरू. पहिल्या दिवशी लिलावाला मिळाला उच्चांकी 45 रुपये किलो दर. गोसे खुर्द धरणाचे पाणी उन्हाळी हंगामाकरता मिळणार. अभियंता अंकुश कापसे यांची माहिती. चुलबंद खोरे पाणीदार होणार. रामटेक बाजार समितीत धानाची होते बंपर आवक. धानाची पोती ठेवायला जागा अपुरी पडत आहे. मूल तालुक्यात 3500 शेतकऱ्यांची धान खरेदीसाठी नोंदणी. मुदत वाढली, शेतकऱ्यांची अलोट गर्दी. निराधार योजनेच्या मिळणाऱ्या पैशात तफावत, लाभार्थ्यांमध्ये संभ्रम. एकाला 1500 रुपये तर दुसऱ्याला 1300 रुपये. हिवाळ्यात गव्हापेक्षा वाढली दादर आणि ज्वारीची श्रीमंती. ज्वारी 2400 ते 3240 रुपयांचा भाव मिळतोय. लातूर जिल्ह्यात मिरची कांडप यंत्र, मिनी पिठाची गिरणी व पिकोफॉल मशीनसाठी अर्जांचा पाऊस. योजनांच्या लाभांसाठी 9 पट प्रस्ताव. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 2.5 लाख शेतकऱ्यांना अतिवृष्टीचे अनुदान मंजूर. लवकरच 234 कोटी रुपये बँक खात्यामध्ये जमा होणार. यावर्षी ऑगस्ट सप्टेंबर महिन्यातील अतिवृष्टीत जिल्ह्यातील 1,56,429 हेक्टरवरील शेती पिकांचे नुकसान झाले होते आणि याच नुकसानीपोटी राज्य शासनाने जिल्ह्यातील 2,57,305 शेतकऱ्यांसाठी 234 कोटी रुपये अनुदान मंजूर केले आहे. बुलढाणा जिल्ह्यातील 75,315 शेतकऱ्यांना अनुदानाची प्रतीक्षा. पहिल्या टप्प्यात 4 लाखांवर शेतकऱ्यांना मिळाले हेक्टरी 5,000 रुपये. पुणे जिल्ह्यात कडधान्य पेरा वाढला, परंतु तेलबियांची लागवड कमी. देशात हरभरा, ज्वारी व गव्हाच्या पेरणीत आघाडी. तारणमुक्त कृषी कर्जाची मर्यादा 2 लाखांपर्यंत, रिझर्व्ह बँकेची घोषणा. नवीन दर 1 जानेवारी 2025 पासून वाढ लागू चालू होणार आहे. दत्तक प्रक्रियेतील अडथळे दूर करण्याची गरज, समाजाची गरज ओळखून सर्वोच्च न्यायालयात ऐतिहासिक जनहित याचिका दाखल. धाराशिव जिल्ह्यात 10,000वर मेसेज, परंतु अवघ्या 3,000 शेतकऱ्यांचे सोयाबीन खरेदी. कासवगती हटणार तरी कधी? 1,174 शेतकऱ्यांच्याच खात्यावर पेमेंट. कापूस वेचणी महाग होते, 15 ते 18 रुपये प्रति किलोची मजुरी. शेतकरी आंदोलकांवर पुन्हा अश्रुधूर व पाण्याचा मारा. तिसऱ्या जथ्यालाही रोखले, MSP साठी लढा सुरू. डल्लेवाल यांचे पंतप्रधानांना पत्र. कृषी उत्पन्न बाजार समित्या उठल्या शेतकऱ्यांच्या जीवावर. हमीभाव नावालाच खेडा खरेदीतून खुलेआम लूट. गोदाम नाही, सोयी सुविधांचाही वानवा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 43% कर्जदार शेतकऱ्यांचे 1387 कोटींचे कर्ज थकले. 57% शेतकऱ्यांची नियमित परतफेड. लासूर कृषी उत्पन्न बाजार समितीत 6 दिवसात 1600 रुपयांची कांद्याच्या दरात घट झाली. लासूर स्टेशन येथे लाल कांद्याची आवक वाढली, शेतकऱ्यांना फटका बसला.
अतिवृष्टी, दुष्काळ व नापिकीच्या दुष्टचक्रात अडकलेल्या शेतकऱ्यांना बँकेची नोटीस. सारकिन्नी येथे प्रकार, शेतकरी अडचणीत, शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षा. लासलगावाहून काश्मीरमधील पोल्ट्रीसाठी 2600 टन मका, पावसामुळे उत्पादन चांगले, गुवाहाटीसाठी दुसरी बॅच पाठवणार. केळी नुकसानीची भरपाई केव्हा देणार भडगाव तालुका, कजगाव महसूल मंडळातील पीडित शेतकऱ्यांचा आक्रोश. विदर्भात 200 कोटींचा संत्रा प्रक्रिया उद्योग, राज्य शासनाचा उद्योग विभाग देणार 50 कोटी रुपयांचे अनुदान. संत्रा बागायतदारांना दिलासा देत राज्य शासनाने संत्र्यावर आधारित तब्बल 202 कोटी रुपयांच्या प्रक्रिया उद्योगाला मान्यता दिली आहे. वरुड तालुक्यातील बारगाव येथे MKC Agrofresh या कंपनीच्या माध्यमातून या प्रकल्पाची उभारणी केली जाईल. चाळीसगावला 8000 क्विंटल कापूस खरेदी, CCI केंद्रात आवक वाढली. दर दिवशी 40 वाहनांमधून विक्रीसाठी कापूस येतोय. अतिवृष्टी बाधितांच्या मदतीसाठी 434 कोटींच्या निधीची मंजुरी. हिंगोली जिल्ह्यात जुलै महिन्यात 7707 शेतकऱ्यांचे 3343 हेक्टरवरील पिकांचे 33% नुकसान झाले होते. बाधितांच्या मदतीसाठी 23 सप्टेंबर रोजी 4 कोटी 56 लाख रुपये निधीचा प्रस्ताव शासनास सादर केला गेला होता. वर्धा जिल्ह्यात सौर कृषी पंप जोडणीसाठी अर्जांचा पाऊस, जोडणी मात्र तोकड्याच. पैसे भरूनही 150 शेतकऱ्यांना प्रतीक्षा, शासनाची योजना ठरते जिल्ह्यात कुचकामी. खेळण्या बागडण्याच्या वयातच लहान मुलांना लांबचे दिसेना, पालकांचे टेन्शन वाढणार. स्क्रीन टाईममुळे चष्मा लागण्याचे प्रमाण वाढले. देशात गठानी अन कॅन्डीचे दर सुधारले अन नंदुरबार शहाद्यात भाव वधारले. कापूस बाजारात तेजी, CCIच्या खरेदीला शेतकऱ्यांचा प्रतिसाद. यवतमाळ जिल्ह्यात CCIने खरेदी केला 3 लाख क्विंटल कापूस. एक दिवस आधी नोंदणी तरच विकता येईल कापूस, CCIच्या नियमावलीत बदल. मंठा तालुक्यात जनावरांच्या विक्रीमध्ये वाढ, आठवडी बाजारात पशुधन दाखल. यंदा मुबलक पाणी अन चारा असतानाही शेतकऱ्यांनी जनावरे बांधली दावणीला. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.